आता वाल्मिक कराड अण्णाची खैर नाहीत, खैर नाहीत असं मी यासाठी म्हणते, कारण दिवसेंदिवस तपास यंत्रणेमार्फत वाल्मिक कराडांचा पाय खोलात जातोय असं दिसून येतंय. म्हणजेच काल वाल्मिक कराडांवर मकोका अंतर्गत कोर्टात कारवाई झालेली आहे. आता मकोका म्हणजे काय? Maharashtra Control of Organised Crime Act हा कायदा 1999ला महाराष्ट्रातल्या सरकारने लागू केला. हा कायदा कोणाला लागू होतो? खंडणी वसूल करणे, हप्ता मागणी करणे, अपहरण करणे, अपहरण करून खून करणे, सुपारी देणे, सुपारी घेणे इत्यादींवर लागू होतो. अंमली पदार्थाची तस्करी करणे, ही सगळी गुन्हे करण्यासाठी मकोका लागू होत असतो. संघटित जे गुन्हे करतात त्यांच्यासाठी हा कायदा लागू होतो. या कायद्याअंतर्गत कलम 3(1 नुसार कुणाचा मृत्यू झाला अशा विषयात फाशी किंवा जन्मठेप कारावास किंवा 1 लाखाचा कर आकारण्यात येतो. कलम 3(2 नुसार अटक झाली असेल तर 5 वर्षाचा कारावास किंवा आजन्म कारावास आणि 5 लाखाचा दंड असे शिक्षा ठोठवण्यात येत असते. आता एखाद्या संघटित गुन्हेगारीमध्ये स्वतः करणे किंवा त्याला मदत करणे हे सिद्ध झालं असेल तर कलम 3(3 नुसार पुन्हा 5 वर्षाची शिक्षा, आजन्म कारावास आणि 5 लाखाचा दंड कमीत कमी होतो. यात काही मालमत्ता सहभागी असेल तर 3(5 नुसार 3 लाखाचा दंड, आजन्म कारावास किंवा जन्मठेप असा दंड होत असतो. आता या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडांचा सहभाग कुठे आहे समजून घ्या. लक्षात घ्या, मृत्यू झाला असेल तर फाशीची शिक्षा आणि आजन्म कारावास होत असतो. इथपर्यंत शिक्षा होते. यासाठी मदत केली असेल तर फक्त 5 वर्षाचे किंवा आजन्म आणि 5 लाखांचा दंड होत असतो. काल कोर्टासमोर SIT CIDने एक गोष्ट प्रकाशनाने मांडली, ती म्हणजे सुमारे 3:20 3:30ला घटना घडत होती. त्या काळामध्ये 3:15 3च्या सुमारास आरोपी vishnu chate, सुदर्शन घुले आणि कराड यांच्यामध्ये आपापसात फोन कॉलवरून चर्चा किंवा संभाषण होत होतं. आता यात विष्णू चाटेचा फोन त्यांनी हरवला की कुठं काय झाला ते आपल्याला माहिती नाही, परंतु या फोनचा CDR निघत असतो आणि त्या CDRमधून vishnu chate या तिघांमध्ये जी चर्चा झाली ती ज्यावेळेस घटना घडत होती त्यावेळेस झाली. आता महत्त्वाचं हे आहे की वाल्मिक कराडांवर आरोप सिद्ध झालेले आहेत कालच्या कोर्टाच्या माहितीनुसार. म्हणजे तपास यंत्रणेला होईल तेवढी तपास यंत्रणा करत वाल्मिक कराडांवर योग्य ती कारवाई केली जाईल. तपास यंत्रणा प्रयत्न करीत आहेत. वाल्मिक कराडांवर या आरोपनुसार कोणती शिक्षा होते हे पाहणंही खूप गरजेचं असेल. इथेच थांबूया. नमस्कार.